नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कोकणी मेवा या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता वाजले 5:30. तर मी दादरला चाललो आहे नमन बघायला. तर ते नमन कोणाचे तुम्हाला ते नंतर सांगतो. तर आता मी वसईवरून हे बघा ट्रेन पकडतो आहे 5:48ची. तर डिरेक्टली आपण आता दादरला जाणार आहोत. माझ्यासोबत ऋषादा वगैरे आहेत, ते ट्रेनमध्ये आहेत, तर ते तुम्हाला दाखवतो नंतर. तर चला तर आपण दादरला जाऊया. तर ही व्हिडिओ मित्रांनो आवडली असेल चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा. तर चला आपण दादरला जाऊ. वा, मस्त वाटतं. मी आता शिवाजी मंदिराला आलेलो आहे. बाकी अजून एंट्री सुरू नाही झाली आहे. एंट्री जेव्हा सुरू होईल तेव्हा मला दाखवतो. मित्रांनो, मी बघा हे नमन पाहायला आलो. मित्रांनो, आतमध्ये आपण प्रवेश केला आहे. बघा, दादरचं शिवाजी चित्र मंदिर आहे.
तीच आहे ना?
हां, तर मित्रांनो, हे बघा आम्ही इथे बसलेलो आहोत आता मस्तपैकी. हे बघा, हे शिवाजी मंदिर आहे. अजून चालू नाही झालं, सर्वांना आत घेतात तसे.
Hello hello. Hello.
घालून आलो नमन कराया, साथ घालून आलो नमन कराया. यावे गणराया रंगवराया, यावे गणराया रंगवराया. पहिले नमन वंदो धरणी मातेला, दुसरे नमन वंदो सात सोरया गजानना रंग भरू दे. शिव पार्वतीच्या गजानना रंग भरू दे आमच्या गणा. शिव पार्वतीच्या गजानना रंग भरू दे आमच्या गणा. शिव पार्वतीच्या गजानना रंग भरू दे आमच्या गणा.
हे गौरी तनया, बाप्पा मोरया, गौरी तनया, बाप्पा मोरया, आरती करतो तुझी मंगल क्षणा.
तुझी मैत्रीण बोलताय ना?
प्रथम पूजुया वक्रतुंड श्री गणा मोरया, वंदुया आज शुभ या दिना. उजळती पंचरती आज भरल्या या हेणा, ओवाळूनी मनोभावे स्मरू शिवनंदना. दर्शनाची तुझा ओढ, केला नैवेद्य गोडधोड.
काही नाही ग, जाऊ दे ना. आता सांग हा, नाहीतर बोलणार नाही तुझ्याशी. अगं तारा,
काय करताय?
अगं तारा, लोक
काय चाललंय रोशन?
त्या कान्हाचं ना मला काहीच कळत नाहीये.
आत्या आली बघ.
गेले 2-3 दिवस तो भेटला देखील नाहीये. आपल्याच विश्वात रमलेला असतो आणि जरा सुद्धा लक्ष नाहीये त्याचं माझ्याकडे. मी काय म्हणते तारा, काय नक्की झालं असेल ग?
अजून तू बघ, मी आता बघतो.
अगं तू असं कसं तू विचार करू शकतेस? त्याला कोणी दुसरी व्यक्ती तर आवडली नसेल ना? नाही गं वेणूबाई, तू उगाच तुझ्या मनात भलते सलते विचार आणू नकोस हा.
दोन
तुझं काहीही असू जाऊ.
चंद्रा, तुझी साडी किती मस्त आहे ग.
होय ना, हिच्या प्रियकराचा लयच दिसतोय हिच्यावर.
बघ ना, नाहीतर आमचे हे त्यांच्या माझ्या मुळात प्रेमच नाहीये. लुगडं घाल नाहीतर काय पण घाल, त्यांना काही फरकच पडत नाही. असं काय नाही हा, त्यांचं ना खूप जीव आहे माझ्या.
मोहिनी तू कान्हा हे सारे गोकुळ, मोहिनी तू कान्हा हे सारे गोकुळ, तुझ्या भेटीसाठी गोपिका व्याकुळ, तुझ्या भेटीसाठी गोपिका व्याकुळ,
तुझ्या भेटीसाठी गोपिका व्याकुळ, तुझ्या भेटीसाठी गोपिका व्याकुळ,
मोहिनी तू कान्हा हे सारे गोकुळ, मोहिनी तू कान्हा हे सारे गोकुळ,
तुझ्या भेटीसाठी गोपिका व्याकुळ, तुझ्या भेटीसाठी गोपिका व्याकुळ, तुझ्या भेटीसाठी गोपिका व्याकुळ.
तुझ्या मुरलीची ओढ लागली हे वेड म्हणा, विसावती डोळे पाहता तुझला श्रीगणा, तुझ्या पदस्पर्शाने फुलले सारे वृंदावन, गुंतून गेले सारे तन मन ऐकून. रासलीला.
हिरानी तारा मिळून साऱ्यांनी आवाज मला का दिला? हिरानी तारा मिळून साऱ्यांनी आवाज मला का दिला? काय घोटाळा झाला खरा तर राधे माहीत नाही का तुला? काय घोटाळा झाला खरा तर राधे माहीत नाही का तुला? हिरानी तारा मिळून साऱ्यांनी आवाज मला का दिला? हिरानी तारा मिळून साऱ्यांनी आवाज मला का दिला?
नाशिकची द्राक्ष, गोव्याचे काजू, विशालरावांचं नाव घ्यायला मी कशाला लाजू?
त्याचप्रमाणे शंकर गोमाणे यांचं देखील मावशीसाठी 501 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की मावशीने त्यांचं नाव घ्यायचं आहे. आमचे आधारस्तंभ शंकर गोमाणे.
बाय, चांगलं घ्यायला लागेल मग. काय म्हणा, वाकडा तिकडा भ्याला त्यावर बसला कोला, वाकडा तिकडा भ्याला त्यावर बसला कोला, पहिला नवरा गेला म्हणून शंकर नवरा केला.
त्याचप्रमाणे सिद्धू गोमाणे.
अरे किती पडतील ना ती मी उचलतो, तू आधी मोर ये.
असं म्हणतोय,
हा, ये.
ताम शेवट बाकी आहे.
लय पडलंय.
पडलं.
हा, ये. किती पडले तू सांग, मी उचलतो, तू ये.
ताम येतोय ताम.
गुटू गुटू करते पोटात बाय, काय करू आई मला समजत नाही. गुटू गुटू करते पोटात बाय, काय करू आई मला समजत नाही. मागल्या वाटलं तार तुटलं का बाय, तुवा या हाती काय भेटलच नाही. मागल्या वाटलं तार तुटलं का बाय, तुवा या हाती काय भेटलच नाही. गुटू गुटू करते पोटात बाय, काय करू आई मला समजत नाही. गुटू
तिथं ना भलत्याच कोणतरी दोन बाया भांडत होत्या.
काय बोलतो?
अरे मग अरे लय मोठ्या.
हा? ते मी म्हणतो, त्याच्यात माझी बायको नव्हती ना?
तुझ्या बायकोला मी ओळखीत नाही. मग.
त्या दोन बायका भांडत होत्या.
हा
मी म्हटलं नुसते एका मकावर वत्र
हा
मग उतरत
भांड आपटीत, पैसे आपटीत, वाडगे पण आपटीत.
हा
म्हटलं ह्यांना झालं काय?
हा सांग.
बघून बघून घेतलं आणि बघितलं त्या दोघींपैकी एक जास्तच भांड.
हा लय
लय लय म्हणजे नुसती दुसऱ्यावर नुसता चढून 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 घे
चौका चौका म्हणजे माझ्या
त्याच्या उचलशी
चढून घे. मी बघितलं बघितलं आणि जी धाव घरातनं मारली,
हा हा
तू धाव मारली
ती जोरात मारली, गेलो हिरीवर
हा
चौका दे.
पप्पी घेतली आणि घरात पळालोय.
घरात पळाला.
हिचीच घेतली आणि घरात पळालो. आणि बायकोचं डोलं वर दांडका घेतला.
वर म्हणजे वर वर गेली बायको.
बायको माझी वर नाही, माझं वर माझं गेलं वर.
हा
बायकोन दांडका घेतला, जी माग लागली ती मोरच्या दारात, त्या मी मागच्या दारात फशिया फशार झालो.
काय बोलतो? हा
म्हटलं ठेवणार आहे की मला आता.
बर.
गेलो मी आणि मला त्याच्यात ना तिनं 2 दिवस पावतं.
हा.
पहिला अवतार मत्स्य मी धरिला, तीव्र क्रोधाने त्या शंखसुर वधिला. दुसऱ्या अवतारी राधे कुर्मा घेऊनी, केले कर्तव्य भार धरतीचा वाहुनी, धरतीचा वाहुनी. ला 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 ला. ऐक राधे सांगितो माझी कहाणी, त्रिभुवनी ग सृष्टी माझी दिवाणी. तिसरा अवतार राधे वराह घेऊनी, पेरली सुळावर धरती साऱ्यांनी पाहिली. त्रिभुवनी ग सृष्टी माझी दिवाणी.
मित्रांनो, इथे माझा ट्रेनमधला मित्र भेटलेला आहे, स्वप्नील गारकर.
त्याचप्रमाणे आजचा जो गणपती सण आपल्याला पाहायला मिळाला, ते आमचे कलाकार राजेश सुर्वे यांनी सुद्धा रंगमंच वरती यायचे.
तर आता आम्ही राधेला भेटायला आलो आहे, पण ती कुठे काय कळत नाही. तर आपण तिलाही व्हिडिओमध्ये घेणार आहोत, पण ती गेली कुठे तिला फोन लाव.
त्याचप्रमाणे पहाडी आवाजाचे शाहीर संगीता पांचाळ यांनी सुद्धा रंगमंचवरती यायचे.
फोन लाव स्वप्नील तू. मित्रांनो, आमची मैत्रीण आहे ती, त्यामुळे तिला भेटायला आलेलो आहे. ती गायब झाली. इकडे पाठी पाहू शकता सर्व रील स्टार वगैरे कोण आहे कोण आहे. मित्रांनो, आमचं आता बघा हे सर्व झालेलं आहे, आम्ही आता निघालेलो आहे. नमन अर्धवट, कारण वाजली पण खूप आहे. आम्ही गवळण बघून आता निघालेलो आहे. तर हा ब्लॉग कसा वाटला चॅनल नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच्या बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर आता आपण वसईला जाऊया.